सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त dakhani_swarajya.
Paithan येथील नाथ मंदिरात श्री विजय पांडुरंग व श्री संत एकनाथ महाराज यांना चंदन उटी पूजा संपन्न. काल एकादशीच्या पूर्वसंध्येला ब्रह्मवृंदांच्या मंत्रोच्चारात पैठण येथील श्री गावातील नाथ मंदिरात श्री विजय पांडुरंग व श्री संत एकनाथ महाराज यांना चंदन उटी पूजा संपन्न झाली. यावेळी सर्वांना कैरीचे पन्हे व टरबूज प्रसाद वाटप करण्यात आले. या वर्षीची ही तृतीय चंदन उटी पूजा करण्यात आली. विजय पांडुरंग मूर्तीला जवळपास दोनशे शहाळे श्रीफळाची आरास करण्यात आला होता. सकाळी दहा ते सायंकाळी सातपर्यंत विविध उपचार आणि मंत्रोच्चाराद्वारे हा विधी संपन्न झाला. यावेळी डॉक्टर विशाल शास्त्री दानी, वेदमूर्ती श्री प्रकाश महाराज वैद्य, कपिल महाराज कौसनकर, किरण देवा जोशी, हितेन सराफ, बनकर दादा, गणेश चिंदे, कृष्णा टकले, ऋषिकेश साबनकर, गौरव अपरंपार आदी नाथभक्तांनी विशेष परिश्रम घेतले. या आरास पूजेसाठी हबप श्री रावसाहेब महाराज गोसावी यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. हरिपाठ तसेच भानुदास एकनाथच्या गजरात ही पूजा संपन्न झाली. दैनिक dakhani_swarajya न्यूजसाठी नरेश सिकची, पैठण.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त dakhani_swarajya.